जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचा केंद्रस्तरीय क्रीडास्पर्धेत घवघवीत यश. शैक्षणिक वर्ष सन 2025 ते 2026 या वर्षातील सिसा केंद्राचे केंद्रस्तरीय क्रीडास्पर्धा महोत्सव व सांस्कृतिक कार्यक्रम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, वडफळीपाडा, सिसा येथे माननीय श्री चित्ते साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती धडगाव यांच्या अध्यक्षतेखाली व केंद्राचे केंद्रीय प्रमुख माननीय श्री अनिल पाडवी सर यांच्या मार्गदर्शनाने व श्री धीरसिंग वसावे सर यांच्या सूत्रसंचालनाने दिनांक 6 जानेवारी व 7 जानेवारी 2026 रोजी पार पडली. सदर स्पर्धेत सिसा केंद्रांतर्गत येणाऱ्या 29 शाळांनी सहभाग नोंदविला. स्पर्धांचा आकर्षक म्हणजे भव्य क्रीडा मैदान आणि नयनरम्य भव्य स्टेज आणि मंडप होते. सदर कार्यक्रमाला धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्यापासून ते जिल्हा परिषद नंदुरबार सभापती महोदय यांनी उपस्थिती दर्शविली. या 2 दिवसीय कार्यक्रमात पहिल्या दिवशी क्रीडा स्पर्धा पार पडल्या. त्यात 30 शाळांपैकी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेने घवघवीत यश प्राप्त केले आणि खालीलप्रमाणे क्रीडा प्रकारात अव्वलस्थानी राहिले. खो खो मोठा गट, मुले व मुली प्रथम क्रमांक. खो खो लहान गट, मुले व मुली प्रथम क्रमांक. कबड्डी मोठा गट, मुले व मुली प्रथम क्रमांक. कबड्डी लहान गट, मुले व मुली प्रथम क्रमांक. रस्सी खेच मोठा गट, मुले व मुली प्रथम क्रमांक. रस्सी खेच लहान गट, मुले व मुली प्रथम क्रमांक. वैयक्तिक सामने: 100 मीटर धावणे मोठा गट मुले, रोशन खेमा वळवी द्वितीय क्रमांक. 100 मीटर धावणे मोठा गट मुली, अश्विनी शिवण्या वळवी द्वितीय क्रमांक. 100 मीटर धावणे लहान गट मुले, प्रवीण जयसिंग गावित प्रथम क्रमांक. 100 मीटर धावणे लहान गट मुली, सारिका सिपा पाडवी प्रथम क्रमांक. 200 मीटर धावणे मोठा गट मुले, अविनाश राजा राहसे द्वितीय क्रमांक. 200 मीटर धावणे मोठा गट मुली, अमेला मोजा वळवी द्वितीय क्रमांक. 200 मीटर धावणे लहान गट मुले, प्रफुल्ल किसन पाडवी द्वितीय क्रमांक. 200 मीटर धावणे लहान गट मुली, गायत्री जिऱ्या वळवी प्रथम क्रमांक. या यशामागे पदोन्नती मुख्याध्यापक श्री जर्मनसिंग वळवी sir, Umarsingh Valvi sir, Suryavanshi sir, Khairnar sir, Lalsingh Valvi sir, Parag Gavit sir, Kisan Valvi sir, Suresh Patle sir, Sampat Thackeray sir, Darasingh Thackeray sir, Magan Valvi sir या शिक्षकवृंदांचे अनमोल मार्गदर्शन लाभले व लालसिंग वळवी सर यांनी कोच म्हणून मार्गदर्शन केले. या यशासाठी संपूर्ण केंद्रातील सर्व शिक्षकांनी वडफळी शाळेचा अभिनंदन केले. पूर्णविराम. शाळेच्या यशामागे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सागर गावित व पालक आणि गावकरी यांचा सहकार्य लाभले.